नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या या ज्ञान सत्रामध्ये, सत्य ज्ञान सत्रामध्ये सत्य आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी डॉक्टर Kamalakar Raut वेगवेगळे विषय घेऊन मी आपल्या पुढं सातत्याने येतो आहे आणि मला सांगायला खूप अतिशय चांगलं वाटतं आहे, खूप आनंद वाटतो आहे की खूप भरभरून असा प्रतिसाद आपण माझ्या कवितांना आणि माझ्या भाषणांना देत आहात. मराठवाड्यामध्ये आपण राहतो. मराठवाडा हा आद्य महाराष्ट्र आहे. मूळ महाराष्ट्र म्हणजे मराठवाडा आहे. मराठवाड्याची महती सांगणारं गीत माझ्याकडून लिहिलं गेलं, ते गीत मी आपल्यापुढं प्रस्तुत करीत आहे. मराठवाड्याचं सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक जे अधिष्ठान आहे ते या कवितेमध्ये मी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. सादर करीत आहे मराठवाडा गीत. मराठवाडा गीत. ला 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 ला. संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची, संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची. कृतज्ञता ठेवू मणी, कृतज्ञता ठेवू मणी, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची. आद्य महाराष्ट्र आहे भूमी मराठवाड्याची, भूमी मराठवाड्याची, भूमी मराठवाड्याची. आद्य कवी मुकुंदराज देवी अंबाजोगाईची, देवी अंबाजोगाईची, देवी अंबाजोगाईची. आद्य कवयित्री इथं धवळे महदंबा गाती, धवळे महदंबा गाती. दासोपंताची पासोडी, दासोपंतांची पासोडी, सर्व जगी झाली ख्याती, सर्व जगी झाली ख्याती, सर्व जगी झाली ख्याती. संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची, संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची. कृतज्ञता ठेवू मणी, कृतज्ञता ठेवू मणी, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची.
राजे आदर्श घडले प्रसेनजीत नाव होई, प्रसेनजीत नाव होई, प्रसेनजीत नाव होई. सातवाहनांचे पैठण एकनाथ संत होई, एकनाथ संत होई, एकनाथ संत होई. अशी देखणी पैठणी किती लाजली नवरी, किती लाजली नवरी. भोसले हे पराक्रमी, भोसले हे पराक्रमी, सांगे किल्ला देवगिरी, सांगे किल्ला देवगिरी, सांगे किल्ला देवगिरी. संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची, संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची. कृतज्ञता ठेवू मनी, कृतज्ञता ठेवू मनी, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची. संत वाहे गोदामाई भरण पोषण करी, भरण पोषण करी, भरण पोषण करी. वाहे दूधना प्रवरा करपरा मांजरा सरी, करपरा मांजरा सरी, करपरा मांजरा सरी. तिना ज्योतिर्लिंग इथं शिवशंकर प्रचिती, शिवशंकर प्रचिती. तीन देवींच हे ठाण, तीन देवींच हे ठाण, भक्त मांदियाळी किती, भक्त मांदियाळी किती, भक्त मांदियाळी किती. संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची, संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची. कृतज्ञता ठेवू मनी, कृतज्ञता ठेवू मनी, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची. ज्ञानेश्वर नामदेवा सार्थ जीवन करीती, सार्थ जीवन करीती, सार्थ जीवन करीती. रामदास मोहम्मद गोरा संत सुखविती, गोरा संत सुखविती, गोरा संत सुखविती. वेरूळ अजिंठा लेणी जग सारे नावाजती, जग सारे नावा. गुरु गो गुरु गोविंद सिंगजी, गुरु गोविंद सिंगजी, बाणा आम्हा वाढवीती, बाणा आम्हा वाढवीती, बाणा आम्हा वाढवीती. संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची, संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची. कृतज्ञता ठेवू मनी, कृतज्ञता ठेवू मनी, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची. जुलमी धर्मांध सत्ता पिढ्या पिढ्यांनी चालली, पिढ्या पिढ्यांनी चालली, पिढ्या पिढ्यांनी चालली. रामानंद बाबासाहेब जनता पेटुनी उठली, जनता पेटुनी उठली, जनता पेटुनी उठली. आम्हाला भले स्वातंत्र्य, किती प्राणांची आहुती, किती प्राणांची आहुती. कर्तव्याला न्याय देऊ, कर्तव्याला न्याय देऊ, सुखी राहू या जगती, सुखी राहू या जगती, सुखी राहू या जगती. संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची, संत वीरांची ही भूमी माझ्या मराठवाड्याची. कृतज्ञता ठेवू मनी, कृतज्ञता ठेवू मनी, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची, पुण्यवान या मातीची. अशी ही पुण्यवान माती मराठवाड्याची आहे, संत महंतांची आहे, संत वीरांची आहे, क्रांतिकारकांची, देशभक्तांची, समाजसेवकांची, तुमची आमची ही मराठवाड्याची अतिशय पुण्यवान अशी ही भूमी. ही भूमी आपण जपली पाहिजे. कुठलाही अन्याय अत्याचार जर मराठवाड्यामध्ये होत असेल, महाराष्ट्रामध्ये होत असेल, देशामध्ये कुठे जरी होत असेल, आपण पेटून उठलं पाहिजे. आपल्याच धर्माचे लोक, हिंदू धर्माचे म्हणणारे लोक, जुन्यांनी ठेका घेतला या आर एस एसच्या बीजेपीच्या लोकांनी, हे सगळ्या दुर्घटना रोज घडवत आहेत. या पुण्यवान मातीमध्ये आज या घडीला रोज देशामध्ये आपल्या काही कोटी महिलांवर रोज बलात्कार होतोय, पण बंद खोलीमध्ये होतो. त्याला लैंगिक शोषण म्हटलं जातं, त्याला बळजबरी म्हटली जाते. हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये, मध्यमवर्गीयामध्ये आणि सामान्य लोकांमध्ये सुद्धा सर्व जाती धर्मातील महिलांमध्ये हे जे आहे कुठल्या तरी कारणानं दबावामध्ये घेणं आणि त्यांना वाईट गोष्टी करायला भाग पाडणं हे सुरू आहे. आणि हे सुरू आहे हे ते दाखवत आहेत मणिपूरच्या माध्यमातून. आदिवासी महिला आहेत, दलितांच्या महिला आहेत, तिथली खाण प्लॅटिनम कुणाला तरी पाहिजे, उद्योगपतींना, कुठल्या धनदांडग्यांना, यांना पाहिजे आर एस एसला का ते विकलं त्यांना पैसे मिळतात. तिथले लोक यांना पळवून लावायचे.
जातीमध्ये तेढ निर्माण करायचंय, जाळपोळ करायची, अन्याय अत्याचार करायचा आहे ह्या लोकांना. आणि मग असं केलं की लोक घाबरून पळतील, स्थलांतरित होतील. तेच होऊ लागलंय. ह्यांचा उद्देश काय आहे? मूळ तिथली खाण ताब्यामध्ये पाहिजे प्लॅटिनमची, त्यातून ह्यांना खूप मोठा पैसा कमवायचा आहे आणि द्यायचा आहे त्या डोनाल्ड ट्रम्पला, आणखी कुठल्या माफियाला द्यायचा असेल. मुळात हा पैसा पाहिजे अधिक प्रमाणात यांना पाहिजे. हे सगळं करतायत. आणि पाच जण ह्याचे थिंक टँक आहेत. कोरोना नव्हता, किती वेळ सांगू तुम्हाला, एक सुद्धा भाजपचा नेता किंवा आर एस एसचा नेता किंवा यांचा कुठलाही कार्यकर्ता कसा काय नाही मेला कोरोनामध्ये. कोरोना नव्हता, ते आंतरराष्ट्रीय रॅकेट होतं, किडनी आणि ऑर्गन्सचं रॅकेट. कारण एक माणूस म्हणजे कितीतरी कोटी यांना दिसतात, त्याला मारायचंय. मग एकाच वेळेस अधिकाधिक लोक हे दवाखान्यात गेले पाहिजेत. चीनच्या त्या जिनपिंगवर दबाव घातला त्यावेळेस त्यांना आत्ताचे राष्ट्राध्यक्ष, तो मरेपर्यंत राष्ट्राध्यक्ष असताना चीनचा का त्याचा कायदा केला, कम्युनिस्ट असलेला माणूस त्याला यांनी आपल्या शिकंजामध्ये ताब्यात त्यांनी घेतलेला आहे, आपल्या तावडीत त्यांनी घेतलेला आहे. त्याचा मुलगा किंवा जावई या दोन वेश्या ज्या आहेत त्यांच्यासोबत ते दबावात आहेत ते. आणि तिथं बुद्धिस्ट लोक खूप आहेत. बुद्ध बौद्ध धर्माचे लोक, गौतम बुद्धांना मानणारे लोक हे मोठ्या प्रमाणात चीनमध्ये आहेत, ते त्यांना मारायचे होते. चीन हे त्यांना प्रतिस्पर्धी होता अमेरिकेला, त्यांचं मार्केट त्यांना चीनचं डाऊन करायचं होतं. आणि मग त्या जिनपिंगला सांगितलं, तू फक्त बातमी सुरू कर, पुढचं काय ते आम्ही सुरू करू. आणि कितीतरी कोटी लोक देशातले, चीनमधले, अमेरिकेतले, आपल्या भारतामधले, वेगवेगळ्या देशामधले हे मारले गेले, ठरून मारले गेले. कोरोना नव्हता. मला सांगा, सर्दी झाली, ताप आला, डोकं दुखायलं, अंग दुखायलं, तरी पण दवाखान्यात जा, कोरोना असू शकतो. कसं काय असं होऊ शकतो? हे नव्हतं. भाजपचा किंवा आर एस एसचा एकही नेता किंवा कार्यकर्ता मेला नाही, हा मोठा पुरावा आहे की कोरोना नव्हता. अधिक काय सांगू, माझे बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही ते बघा. आणि हे पाच थिंक टँक रोज दुर्घटना करतायत, रोज म्हणतात आम्ही जेलमध्ये चाललो तर मला माफ करा, पण हे गुन्हा करतायत. यांना जो कोणी वाचवतोय तो वाचणार नाही. लिगली शिक्षा होईल कशी ते येणारा काळ ठरवेल. एवढंच सांगायचं, त्या पाच जणांना वाचू नका. आणि तुम्हाला पाच जणांना किती वेळेस तुम्हाला सांगायचं, तुम्हाला कळत नाही का सांगितलेलं का आहे ते? आजच्या आज तुम्ही जा जेलमध्ये, जेलमध्ये जा, तुम्ही सुरक्षित राहताल, तुमचे कुटुंबीय सुरक्षित राहतील. तुम्हाला जी शिक्षा व्हायची ती होईल पुन्हा, पण जे सांगतो ते करा. हा.